नागपूरच्या मानकापूर परिसरात दहशतीचं वातावरण. हातात चाकू घेऊन व्यापाऱ्याकडून खंडणी मागणारा युवक अखेर पोलिसांच्या तावडीत. नागपूरच्या रिंग रोडवर उघडपणे दहशत माजवणारा करण नोकरिया पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. हा गुन्हेगार थरार नेमका काय होता, पाहूया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
नागपूर शहरातील मानकापूर परिसरात रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. येथील आशा एंटरप्राइजेस नावाच्या इलेक्ट्रॉनिक्स शोरूम समोर 13 मे रोजी 8:30च्या सुमारास रोहित उर्फ करण पुरुषोत्तम नोकरिया वय 22 वर्ष हा हातात चाकू घेऊन आला आणि आरडाओरड करत व्यापाऱ्यांना धमकावू लागला. फिर्यादीने त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला असता त्याने मुझे जानते नहीं क्या, मैं करण नोकरिया हूँ, मेरे ऊपर बहुत सारे गुनाह है, मुझे हर दुकानदार से 5000 रुपये देने होंगे अशी उघड धमकी दिली. इतकंच नव्हे तर त्याने दुकानात कोणत्याही ग्राहकाला येऊ देणार नाही, रोज येऊन तमाशा करेन असं म्हणत परिसरात दहशत निर्माण केली. आजूबाजूचे दुकानदार जमा होताच आरोपीने चाकू दाखवत सबको जान से मार डालूंगा असे म्हणत घटनास्थळावरून पळ काढला. हीच व्यक्ती 4 जानेवारी 2025 रोजी सुद्धा या शोरूमजवळ दोन साथीदारांसह चाकू दाखवत धमकी देऊन 500 रुपये उकळून गेली होती अशी माहितीही पुढे आली आहे. फिर्यादी दीपक युवराज मानमोडे यांनी मानकापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस उपनिरीक्षक राणे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी IPS कलम 308, 309, 296 तसेच हत्यारे कायद्याअंतर्गत 425 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपीच्या अंगझडतीतून एक लोखंडी सत्तूर व रोख 500 रुपये जप्त करण्यात आले आहेत. सध्या आरोपीची पार्श्वभूमी तपासली जात असून त्याच्यावर आधीच गुन्हे किती आहेत याचाही शोध सुरू आहे.
मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये करण नोकरिया या आरोपीने 2 गुन्हे केल्याची माहिती प्राप्त झाली. करण पुरुषोत्तम नोकरिया हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याने काल गंगानगर झोपडपट्टीमध्ये जाऊन एक काही लेबर राहत होते त्यांच्याशी वाद घालून त्या ठिकाणी त्यांच्या घरात प्रवेश करून जबरदस्तीनं त्यांना मारहाण वगैरे केल्याची एक तक्रार प्राप्त झाली. आणि दुसरी तक्रार मानकापूरमध्ये काही दुकानदारांकडे चाकूचा धाक दाखवून प्रत्येक महिना 5000 रुपये द्यावेत, नाही तर या ठिकाणी मी गिराईक येऊ देणार नाही, या ठिकाणी येऊन रोज तमाशा करेन अशा प्रकारे धमक्या त्या ठिकाणी तो देत होता. अशा 2 तक्रारी प्राप्त झाल्या. या दोन्ही तक्रारी आणि दोन्ही तक्रारींचे घटनास्थळ हे वेगवेगळे असल्यामुळे आणि दोन्ही गुन्ह्यांचे प्रकार देखील वेगवेगळे असल्यामुळे करण पुरुषोत्तम नोकरिया विरुद्ध आम्ही 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. पहिला जो गुन्हा दाखल आहे हा त्या लेबर लोकांच्या घरामध्ये घुसून त्यांना मारहाण करणं याबाबत FIR number 195, BNS कलम 118(1), 296, 333, 351(3), 324(4) याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. आणि त्याच्यानंतर जो चाकूचा धाक दाखवून व्यापाऱ्यांकडून पैसे वसूल करण्याचा जो काही त्याने प्रयत्न केलेला होता त्याबद्दल गुन्हा नंबर 196 भारतीय न्याय संहिता कलम 308(4), 309(4), 296 आणि त्याचा एक साथीदार आहे 35, तो अनोळखी आहे, त्याचा शोध चालू आहे. तर याबाबत 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. या गुन्ह्याची घटना घडल्यानंतर आणि त्याची माहिती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही वरिष्ठांना त्याची माहिती दिली होती आणि माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर, माननीय नॉर्थ रिजनचे अधिकारी माननीय शेवाळे साहेब, त्याच्यानंतर माननीय DCP Madne साहेब, माननीय ACP Meshram madam यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून रात्री उशिरापर्यंत जो हा करण नोकरी आरोपी आहे त्याला शोध घेऊन त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये त्याला अटक करून त्याच्याविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पुढील तपास चालू आहे.
नागपूरसारख्या शहरात खुलेआम दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांना पोलिसांनी ज्या तत्परतेने अटक केली ते नक्कीच कौतुकास्पद आहेत. मात्र यामागे असलेल्या संभाव्य टोळीचा तपास आता महत्त्वाचा ठरणार आहे. अशा आणखी अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.